तर आम्ही आत्ता पूर्ण जंगलामध्ये एंट्री केलेली आहे. आम्ही आमच्या पूर्ण रायडिंग गिअर्समध्ये आहे, बालाक्लावा, हेल्मेट वगैरे. आवाज किती रेकॉर्ड होतोय माहीत नाही मला, पण जेवढा होत असेल तेवढा आता. आणि तुम्हाला मी गाड्या दाखवतो आमच्या, आणि आम्ही कुठून जाणार आहोत तो रस्ता दाखवतो. सो या दोन गाड्या आहेत, बजाज पल्सर N160 and 125. आणि हा काहीसा रूट. आणि जे मी तुम्हाला मगाशी कमान दाखवली ती या कमानीतून आपण आत आलो. ठीक आहे, इथे एक चेकपोस्ट आहे, पण तो आता बंद आहे. तो आता आपण इथून सरळ जाणार आहे. मी कॅमेरा हेल्मेटला लावतो, जे रस्त्यात कॅप्चर होईल ते आपण तुम्हाला मी तुला दाखवणार आहे. ठीक आहे. आणि इथून आता आपलं ऑफ रोडिंग आणि जंगल ट्रेल राईड चालू होती आहे. ठीक आहे. साताऱ्यातील लेह लडाख म्हणून ज्याला ओळखलं जातं, ओळखलं जात नाही ॲक्च्युली, कारण खूप कमी लोकांना माहिती आहे. पण आम्ही एक रील पाहून आलो होतो इथं आणि आज तो आम्ही एक्सप्लोअर करतो आहे पहिल्यांदा. सो या ब्लॉगमध्ये दिसेल तुम्हाला आमचा अनुभव, आमचा एक्सपिरियन्स, आम्ही काय ट्रॅव्हल करतो आहे, काय ॲडव्हेंचर करतो आहे, ते सगळं दिसेल तुम्हाला. सो आता इथून निघूया, चलो. सो इथून निघतोय आता. एक गाडी गेलेली आहे पुढे. थोडंसं नर्वस वाटतंय, पण ठीक आहे. रिस्क नाही घेतली तर काय घेतलं आयुष्यामध्ये. त्यामुळे पाण्यातून घातली गाडी. पाणी फक्त गेलं नाही पाहिजे बुटामध्ये, नाही तर किचकिच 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 सगळा वैताग येतो नुसता. हो, गुना केवची खरंच आठवण आली. म्हणजे ती आता मी जसं आतमध्ये एंटर केलं ना, तसं माझ्या डोक्यामध्ये तीच म्युझिक, कारण म्हणे अनबडू काहीतरी त्याच्या याला, तेच डोक्यामध्ये माझ्या वाजतंय. ठीक आहे, बघा हा जो तुम्हाला रस्ता दिसत असला ना, तर या रस्त्याने बस येते, इथं कार गेली. या रस्त्याने चक्क ST महामंडळ असेंबल होतं <laughs> आणि या रस्त्याने लोकांना सोडतं. म्हणजे ज्याला लाल डबा म्हणून तुम्ही नावं ठेवता ना, ते लोकांना इथपर्यंत आतमध्ये हेल्प करतंय पोचवायला. असा त्याचा कारभार आहे. तो प्रॉपर ऑफरोडिंग आहे आणि डबल सीट अवॉइडच केलेलं बरं, त्यामुळे आम्ही डबल गाड्या आणल्या. आणि ठीक आहे, माझा भाऊ जरी येणार होता, एक आला एक आला नाही, तरी आम्ही डबल सीट थोडंसं रिस्कीच वाटत होतं मला, कारण काय होईल माहीत नाही पुढे. म्हणजे पंक्चर बिंक्चर झालं तर उगाच लफडं नको ना, त्यामुळे शक्यतो आम्ही ते टाळलेलं आहे. चांगलं ऊन पडलं आहे. सो हा रस्ता आपल्याला क्लिअर करायचा आहे. नाश्ता वगैरे जोरात झाला एकदम, पोहे खाल्ले आहेत, चांगले फोटो वगैरे कॅप्चर केलेत. सो आता करूया ऑफ रोडिंग. जीवाची मुंबई करतात तसं जीवाची सह्याद्री करूया. चला.
तर इथे आमचा प्रवास चालू आहे एकदम निवांत. गाडी सेकंड गिअरमध्ये आहे, मी क्लच पकडलाय पूर्ण. ठीक आहे, भाऊ पाठीमागे आहे. पूर्ण दगडाचा रस्ता आहे, मध्येच खड्डे आहेत, पाणी साचलंय, नुसतं पक्ष्यांचा आवाज येतोय आणि काय म्हणतात त्याला, जे पाणी पडतंय झऱ्याचं किंवा छोटे छोटे धबधबे आहेत त्यांचा आवाज येतोय फक्त, बाकी कसलाही आवाज म्हणा किंवा काही इथं नाहीये. वा, इथं खूप भारी लोकेशन सापडलं आपल्याला. हे बघा खाली ब्युटिफुल लोकेशन आहे. माझी गाडी गेली खाली, एवढं भारी लोकेशन आहे, वरतून तिथून पाणी पडतंय खाली सगळं. तो इथं आपल्याला वॉटर फ्लो सगळ्या सगळ्या गोष्टी दिसणार आहेत भाई. मजाच मजा, मजाच मजा. मला इथून कॅमेरामध्ये नाही, पण मला डोळ्याने इथून लांब लांबपर्यंत मोठे मोठे वॉटर फ्लो, अगदी वॉटर फ्लोच म्हणतो मी प्रत्येक वेळेला, वॉटरफॉल वरतून पडताना दिसतोय. मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन जर एखादा जवळून कॅमेरामध्ये टिपता आला तर. बघू कसा विषय. तो तिथे तिथे खूप लांब पडतोय, पूर्ण ग्रीनरी आहे पूर्ण. हा ऑफ रोड. तर आम्ही रत्नागिरी जिल्हा मागेच सोडलाय त्या कमानीपासून आणि आम्ही आलोय सातारा जिल्ह्यामध्ये, म्हणजे जावळीचा परिसर आहे हा, जावळी महाबळेश्वरचा. आणि समोरचा हा व्ह्यू एकदम सुंदर, खूपच भारी असं लोकेशन आहे हे आणि खूप अंडर रेटेड आहेत. आणि बरं आहे, इथे जास्त गर्दी नाही आहे आणि लोकांनी फार अजून वाट लावली. कुठं प्लॅस्टिक पडलेलं दिसत नाही आहे की कुठं कसला कचरा कचरा दिसत नाही आहे. इथल्या लोकांनी हा परिसर, हा निसर्ग एकदम पूर्ण मेंटेन ठेवला आहे प्रॉपर. आत्ता जस्ट आम्ही फक्त अजून 7 ते 8 किलोमीटर चालू आहे. आम्ही अर्धा तास चालवतोय गाडी, अर्ध्या तासाला फक्त 7 ते 8 किलोमीटरच कव्हर झालंय. खूप स्लो जावं लागतं, सेकंड थर्ड सेकंड थर्ड, इतकं स्लो जावं लागतं, गाडी नुसती बाउन्स होते. चला आले, एकदम छोटंसं गाव आहे, नाव वगैरे काही लिहिलं नाही, पण मस्त कोकणातली जी घरं म्हणतात ती ॲक्च्युली तर दिसत आहेत. आणि आम्हाला असं वाटतंय पुढं रस्ता संपतो की काय, अशीच कंडिशन आहे. ठीक आहे, एवढ्या आतमध्ये पण एवढी छोटी छोटी छान छान मातीची घरं, लोक राहतात इथे निसर्गासोबत, खूप मोठी गोष्ट आहे. सगळ्या सुखसोयींपासून लांब एक लिमिटेड जीवन, खूपच सुंदर. ठीक आहे, त्यांना ती आधीपासून सवय आहे त्यामुळे कदाचित ते राहत असतील त्या सगळ्या सोयींपासून लांब. पण आपल्याला इथं जर फक्त मोबाईलशिवाय राहायला सांगितलं तर आपण किती राहू काय माहीत. इथे नेटवर्क आहे का नाही ते पण माहीत नाही, आम्हाला मॅप माहीत नाही की काय माहीत नाही, नुसतं आपलं चाललंय निसर्गाच्या भरोश्यावर. पण एक आहे मित्रांनो, की जर तुम्ही निसर्गाला व्यवस्थित जपलं, ठीक आहे, तुम्ही नेचरला व्यवस्थित त्याची केअर केली, ठीक आहे, त्याचं प्रदूषण थांबवलं, त्याचा ऱ्हास थांबवला, तर निसर्ग नक्कीच तुम्हाला हानी पोचवणार नाही.
कसं आहे ते म्हणतात ना, कर्म रिटर्न्स. जसं आपण निसर्गाला देतो, ठीक आहे, झाडं तोडतो, बिल्डिंग उभ्या करतो, कॉन्क्रीटचं जंगल बनवतो. ॲक्च्युअल जंगल हे आहे आणि आपण ते जंगल तोडून आपल्या तिथे सिमेंटचं जंगल उभं करतोय. सो कधी ना कधी त्याची आपल्याला भरपाई करावीच लागणार आहे, त्यात काही वादच नाही. की नदीत भर टाकून तिथे आपण जागा घेतोय, समुद्रामध्ये भर टाकून तिथे मोठी मोठी बंदर होत आहेत. विकास करतोय पण निसर्ग आपण हरवत चाललोय. पण ॲटलिस्ट जो आहे तो अशा प्रकारे व्यवस्थित राहिला पाहिजे, बस मला एवढंच वाटतं. नाहीतर परत बघायलाच काही राहणार नाही. ठीक आहे, आमची पोरं अशा राईड करायला कुठे येणार, सगळे जंगलच नसतील तर, डोंगरच गायब असतील तर, तो पण विषय आहे. ओके, वॉटर क्रॉसिंग, मोठं वॉटर क्रॉसिंग आलेलं आहे. आणि इथून गाडी घालतो, बुटात पाणी गेलं तर विषय होतो परत. ठीक आहे, पाण्यासाठी ब्रेक घेतला होता, थोडेसे फोटो वगैरे शूट केले आणि आता इथून निघतोय. हा अजून रस्ता कुठं कुठं नेईल, किती लांबपर्यंत असाच हा असा दगडी रस्ता आहे पूर्ण. म्हणलं आता हळूहळूच जावं, गाड्या जास्त गरम पण व्हायला नको, कारण सेकंड थर्डवर चालून लई गरम होतील, त्यापेक्षा नॉर्मल जावं. सो चला निघूया पुढच्या प्रवासाला. चावी चालूच ठेवली का काय मी? आत्ता माझ्यासमोर आम्ही एक 10 किलोमीटर क्रॉस केलं आहे आणि हे जे दिसतंय तुम्हाला पाणी, हे आहे कोयनाचं बॅकवॉटर. इथेच महिमानगड नावाचा किल्ला आहे. ठीक आहे, आता कुठला आहे नक्की ते ओळखता नाही येणार, पण इथे जवळच तो किल्ला आहे. जवळ म्हणजे आता आपण ॲक्च्युली साताऱ्यामध्ये आलोय, सातारा जिल्ह्यामध्ये. तो किल्ला येतो रत्नागिरीमध्ये, म्हणजे खेडमध्ये किल्ला येतो तो. तुझ्या कोयनाच्या बॅकवॉटर जवळ. आता हे आपल्याला पॅरालल करत जायचं आहे. फक्त विषय असा आहे की हे क्रॉस करण्यासाठी ब्रिज आहे की गाड्या तराफ्यावरून याव्या लागतात, हे आता बघावं लागेल, कारण काहीच आयडिया नाही आहे गाड्या पलीकडे कशा येतात. सो बघू आता काय करायचं कसं ते आम्ही ठरवतोय. ठरवतोय म्हणजे पुढे गेल्याशिवाय काही कळणारच नाही आहे काय करायचं आहे. कारण ते काका म्हणलेले ब्रिजचं काम चालू होतं आणि तराफा सकाळी 7 ते संध्याकाळी 6 या पिरियडमध्ये चालू असतो. पण आता आम्ही जाणार तो काय माहीत कसं काय आम्ही करणार आहोत पुढे. ॲक्च्युली खरं ॲडव्हेंचरच चाललं आहे. सो बघू आता काय होतंय ते, गेल्यावरच कळेल तिथं. तो हे असं काहीसं चॅलेंज आहे आमच्या समोर. अयो अयो, वॉटर क्रॉसिंग, पूर्ण वॉटर क्रॉसिंग.
ओके, झालं बाबा एकदाच. अजून पुढे किती येणार आहे तसं काय माहीत. असा घनदाट जंगलाचा पॅच आहे, रस्ता संपत नाही आहे, गाडी पळवता येत नाही आहे. ठीक आहे, त्यामुळं पेशन्स खूप चेक होतं तिथं. तुम्हाला तुमच्या गाडीवर विश्वास असेल तरच तुमच्या गाड्या घेऊन इथे या. ठीक आहे, कारण नाही तुमच्या गाडीने तुम्हाला काही प्रॉब्लेम दिला तर मग संपला विषय, काही ऑप्शन नाही तुम्हाला इथे. मला माझ्या गाडीवरती पूर्ण विश्वास आहे, मला स्वतःवर विश्वास आहे आणि मला निसर्गावर विश्वास आहे. त्यामुळे मी तरी हिंमत केली आहे की मी माझी गाडी इथे आणायची. ठीक आहे, जे होईल ते शेवटी निसर्गावर अवलंबून आहे, आपण त्याच्यासमोर लहान आहोत. हे मी आधी पण दरवेळेला सांगत आलो आहे आणि आताही तेच सांगेन की निसर्गासमोर आपण खूपच लहान आहोत, त्यामुळं आपल्याला त्याचा रिस्पेक्ट तर केलाच पाहिजे, त्याशिवाय काही पर्याय नाही. इथं तुमच्या पेशन्सची ॲक्च्युली परीक्षा घेतली जाते, कारण तुम्ही जर लडाख करणार असाल तर मी तुम्हाला सजेस्ट करेन की लडाख करण्याआधी हा साताऱ्यातला लेह लडाख करून बघा, कारण इथे तुमची टेस्ट होईल की तुम्ही किती कॅपेबल आहात. ठीक आहे, कारण त्याशिवाय तुम्हाला समजणार नाही की आपल्याला इथं खूप फुलांचा सडा पडला आहे. मी ते एक फोटो घेणार आहे गाडीचा, आणि भारी चांगला फोटो येईल इथे, फोटो घेतो मी. चांगला रोड आला आहे, हा जर असाच राहिला तर खूप भारी आहे, कारण वैताग आला अक्षरशः ते ऑफ रोडिंग करून, हाताला मुंग्या आल्या. ठीक आहे, गाडीला कम्फर्ट नाही आहे, कारण माझी काही ADV गाडी नाही आहे, त्यामुळे थोडासा ते चालून जातं, पण माझ्या असल्या गाड्यांना थोडासा त्रास पडतोच त्याचा. पण झालं, परत परत दगडं चालू झाली. त्यावेळेला तुम्हाला आत्ता म्हणलो की हा रस्ता कंटिन्यू राहावा. ठीक आहे, असे छोटे छोटे पॅच चालतील, पण ते एकदम फार आत्ता जे केलं किती किलोमीटर आलोय ते पण माहीत नाही. नुसतं गाडी चालवतो, गाडी सेकंड थर्ड फोर्थवर गाडी जातच नाही आहे, फिफ्थ तर लांबच राहिला, अशी कंडिशन आहे. एक तर ही गाडी काय एक सायकल सुद्धा पास नाही झाली आम्हाला, फक्त अख्ख्या रोडला आम्ही दोघंच आहोत, असा काहीतरी विषय आहे इथला. त्यामुळं मजा येते फुल चिल. आपल्या क्लबला TRCला घेऊन यायचं इथं, बघू कधी पॉसिबल होतंय. माझे जेवढे जवळचे लोक आहेत त्यांना मी ही टूर नक्की करवणार आहे की भाई आयुष्यात हे अनुभवा. आणि ज्यांना लडाख करायचं आहे त्यांनी तर हे पहिले केलं पाहिजे, कारण ते तर एक्स्ट्रीम आहे, पण त्याची ट्रायल जर तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्ही हा रूट पहिले एक्सप्लोर केला पाहिजे. ठीक आहे, इथे तुम्ही निघाले, ठीक आहे, सह्याद्रीत तुम्ही पास झाले तर तुम्ही जगात कुठेही पास होऊ शकता. सो असं मला वाटतं. ठीक आहे, कारण सह्याद्री आपल्याला शिकवतो, कारण हा महाराजांचा सह्याद्री आहे. हा कणखर तेवढाच आहे तेवढाच प्रेमळ पण आहे. त्यामुळे त्याच्याकडून चांगलं घेता येईल तेवढं चांगलं घ्या आणि त्याला जपा, बस तेवढंच चांगलं आहे आपल्याला सगळ्यांना. तो गाईज, आता आम्ही आमच्या गाड्या बोटीत टाकणार आहे आणि मग बोटीतून गाडी क्रॉस करून घेऊन जाणार आहे. तो बघूया काय आता बघू काय होतं ते. सो बघूया काय विषय होतो. बोट नाही होता त्याच्यावर. बघू आता काय विषय होतोय तो. सो इथं समोर नाव आहे आणि आता नाव चढवणे हा प्रकार आहे गाडी. ठीक आहे, बघूया. आम्ही वर गेलो होतो. हो का? वर नशीब ते एक होते ते मला खाल्लं खालणार असतं. आता नावेत गाडी टाकून पलीकडं जायचं असा विषय आहे. जय लॉर्ड स्प्लेंडर. <laughs>
काट्या काढ द्या.
लॉर्ड स्प्लेंडर. हा,
कुठे येते तर आपण? उचल की नाही? उचल तिकडे.
कुठे बसायचं?
एकदम गाडीच्या मध्ये या.
कुठे
तिथे एक जण या. गाडी जातात दोन्ही वाहत राहत. एक जण तिथे जा. हा मग एकदम सुटणार, एकदम सुटणार. तर तुम्ही जा.
बांधायचं नाही ना?
नाही,
खालच्या रोडवरती बॅग.
गेअरमध्ये फक्त टाकाय.
पहिली घेरमध्ये ही पुढची फक्त घेर
गेअरमध्ये ठेव रे भाई. असं बस ना, असं पकडून. मी तिकडून त्या तिथून आले बोटीतून आणि आता उतरायचं खाली. चलो, उतरण्याची वेळ आली.
गाडी कोण दुसरं नाही कोण गेलं.
कुठं जाणार आहे?
आता पलीकडे घरी जाणार आहे.
आम्हाला घेऊन चला की, आम्हाला घेऊन चला की.
हा चला की जाऊ की.
घरी बाहेर.
हा सर बोला की. बरोबर ठीक आहे, ओके. हा चालेल. हा
नेक्स्ट लेवल ॲडव्हेंचर भाई.
काय सकाळी गेली का कोल्हापूरवरून आली?
नाही ते तिकडून खेड मार्गे आले ते मार्गे.
पुण्याहून आला का?
हो,
छान. कसं वाटलं जंगल एकदम?
रघुवीर घाटात तर तिकडून आलो आम्ही त्या
होच की वगैरे घाटात ना तिथं हॉटेलला चला कॉर्नरला घेतला का चहा बिन मग तिथंच का?
ते रात्री राहिलो होतो. हो,
मग आम्ही असं बोटीनं जातो तिथं.
आम्ही रात्री राहिलो होतो आणि सकाळी निघालो.
कुठलं गाव? पुणे.
मी सातारचाच आहे पण राहतो पुण्याला, पाटण तालुका, तारळे.
तारळे पर.
मी मला नाही विदर्भात आहे.
ए चढा.
हे पैसे दिले का?
हॅपी जर्नी बाळांनो.
Thank you. हो,
सर तुम्ही चढा की आधी. हलकं माणूस आधी गेलं म्हणजे बरं असतंय, बूट भिजणार त्याला काय पर्याय नाही.
व्हिडिओ काढला ना.
सोडलं 200 रुपयेमध्ये पर गाडी विथ पर्सन. आता आम्ही इथून बामणोलीला आहेत, बामणोलीवरून कास, कासवरून सातारा आणि पुणे. 200 रुपये गेले, पण जो एक्सपिरियन्स होता, जो थ्रिल होता, नो सेफ्टी <laughs> ओनली ॲडव्हेंचर. <laughs> चलो निघूया.
आत्ता पोचलोय बामणोलीमध्ये आणि इथून आता कासमार्गे आम्ही निघतोय साताऱ्याला. सो ही होती आमची जर्नी, खूप मजा आली. ॲडव्हेंचर तर नेक्स्ट लेवल गेला. सो भेटू पुन्हा अशाच एका ब्लॉगमध्ये. तुम्हाला कास दाखवतो मध्ये मध्ये. सो मजा येते खूपच.